नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि Ladki Bahin Yojanaची एक आता नवीन अपडेट आलेली आहे. जूनचा हप्ता उद्या उद्या म्हणजे चार जुलैला, चार ते पाच जुलैच्या दोन दिवसाच्या दरम्यान ज्या काही बहिणी आहेत, ज्या काही भगिनी आहेत त्यांच्या अकाउंटला डिस्बर्स होणार आहे. कालच मीटिंग झालेली आहे आणि त्याच्या पुढे मी व्हिडिओ सविस्तर टाकत आहे, तो व्हिडिओ बघा. काल अधिवेशनामध्ये एक मीटिंग झालेली आहे, त्याच्यामध्ये जे काही आपले माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. आपला हा व्हिडिओ काही ओरिजिनल व्हिडिओ आहे, तुम्हाला माहिती आहे आपले फेक व्हिडिओ नसतात. दुसऱ्या यूट्यूबरसारखे आपण माहिती जी आहे ती फेक माहिती देत नाही.
या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. महाराष्ट्र विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. महायुती सरकारचं हे चौथं अधिवेशन आहे, विशेष अधिवेशन पकडून. सध्या राज्यभर सर्वीकडे पाऊस पडतो आहे. बहुतांश ठिकाणी समाधानकारक पाऊस आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी आहे, काही तालुक्यांमध्ये अजूनही थोडी पावसाची कमतरता आहे, पण बहुतांश ठिकाणी पाऊस चांगल्या प्रकारे पडलेला आहे. पेरण्या देखील अतिशय चांगल्या प्रमाणात होत आहेत, अतिशय चांगल्या प्रमाणात होत आहेत आणि बियाणं, खतं वगैरे उपलब्ध असावीत याकरता राज्याची यंत्रणा कामी लागलेली आहे. विशेषतः खतांच्या संदर्भात काही जिल्ह्यातनं तक्रारी आल्या, त्या तक्रारी ॲड्रेस करण्याचं काम देखील चाललेलं आहे. आजच्या या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही विरोधी पक्षाला चहापानाकरता बोलवलं होतं, परंतु नेहमीच्याच पद्धतीनं विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार टाकला आहे आणि हा बहिष्कार टाकत असताना त्यांनी एक भलं मोठं पत्र आम्हाला दिलेलं आहे. पत्र मोठं असलं तरी मजकूर मोठा नाही आहे. मागच्या पत्रातले जे मुद्दे आहेत तेच मोठा फॉन्ट त्या ठिकाणी टाकून त्यांनी दिलेले आहेत. एक दोन नवीन विषय फक्त त्याच्यामध्ये मांडलेले आहेत, पण मराठीचा विषय.